आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मेहकर शहरातील नामवंत व सुप्रसिद्ध असे वकील ॲडव्होकेट संजीव नवघरे साहेब यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला खास मुलाखत दिली आहे. या मुलाखतमध्ये त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे आचरणामध्ये आणून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत त्यांचा फायदा झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अगदी त्यांच्या कुटुंबापासून तर त्यांचं संपूर्ण जीवन ते कसे जगले, त्यांच्यावर कशी संकटं आली, दुःख आले, मात्र त्यांनी आत्मविश्वास गमावला नाही. जिद्दीने मेहनतीने ते आपला यशस्वी प्रवास करत राहिले व भारत देशाला नव्हे तर एक जगाला संविधान लिहून एक चांगला संदेश त्यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरच आज भारत देश आपला सुरू आहे. याचबरोबर ॲडव्होकेट संजीव नवघरे साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. पूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये हा दिन मोठ्या उत्साहात, भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. आज आपल्यासोबत मेहकर येथील दिवाणी न्यायालयामध्ये एक उत्कृष्ट काम करणारे गेल्या अनेक वर्षापासून संजीव भाऊ नवघरे यांच्यासोबत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण त्यांच्याशी काही गोष्टी बोलणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावरच आज पूर्ण भारत देश आपला सुरू आहे.
बरोबर.
त्या संदर्भात आपण त्यांच्या जीवनावर थोडाफार प्रकाश काय टाकाल?
सर्वप्रथम तर मी आपल्या विदर्भ सत्यजित लाईव्ह चॅनलचे मुख्य संपादक आमचे मित्र उद्धव भाऊ फंगाळ साहेब यांचं मी प्रथम स्वागत करतो माझ्या घरी आल्याबद्दल. आणि आजचा जो दिवस आहे खऱ्या अर्थानं संपूर्ण देशासाठी अतिशय दुःखाचा दिवस आहे, कारण आज भारताचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे आणि आज संपूर्ण देशावर दुःखाची छाया पसरलेली आहे. तर आजच्या दिवशी संपूर्ण देशामध्येच नव्हे तर विदेशामध्ये, संपूर्ण जगामध्ये बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केला जातो. आज त्यांचा दिवस त्या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन म्हणून त्यांना त्या ठिकाणी सर्वांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी शोककुल वातावरणामध्ये, दुःखाच्या वातावरणामध्ये आपण आपल्या त्या ठिकाणी संवेदना व्यक्त करतो. म्हणून आजचा जो दिवस आहे तो अतिशय दुःखाचा दिवस आहे आणि आज आपल्या जगाचा, आपल्या भारताचा तारणहार हा पडद्याआड गेलेला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानावर किंवा बाबासाहेबांचे विचार घेऊन आज आपला समाज किंवा भारत देशातील समाज चालत आहे का?
खरं जर विचार केला तर व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी कितीही चांगलं संविधान देशाला दिलं, परंतु ते चालवणाऱ्या व्यक्ती जर समजा त्याचा योग्य वापर करतील तर आज या देशाला महाशक्तिवान बनण्यासाठी किंवा महासत्तेकडे वाटचाल करण्यासाठी कोणी रोखू शकत नाही. आणि म्हणून समाजापेक्षा शासनकर्ते लोक जे आहेत त्यांनी जर संविधानाप्रमाणे हा देश चालवला तर मला नाही वाटत की या जगामध्ये भारताला जागतिक महासत्ता होण्यापासून कोणी रोखू शकेल.
स्वातंत्र्य काळाच्या अगोदर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, मोगल हे जी मंडळी होती त्यावेळेस जे राजे होते, महाराजे, राजे हे स्वयंघोषित होते, म्हणजे ज्यांची चालती आहे किंवा दादागिरी किंवा जे काय असेल ते स्वयंघोषित होते.
हो, बरोबर आहे, बरोबर
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि सर्व घटकातील तिथं समाज, गरीब, श्रीमंत, जात, धर्म न पाहता एक मतदानाचा अधिकार दिला. म्हणजे एका मतदानामुळं किंवा जनतेच्या हजारो कोटी मतदानामुळं भारत देशावर बसणारा राजा म्हणजेच पंतप्रधान हा जनतेला निवडण्याचा अधिकार आहे.
बरोबर बरोबर.
तर त्या मतदानाचा वापर किंवा संविधानानुसार लोकशाही किंवा राजकारण सध्याच्या परिस्थितीत चालू आहे का असं तुम्हाला दिसतंय?
खरं तर पाहिलं तर आपण अतिशय चांगला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे सर. आधीचे जे राजे होते ते राणीच्या पोटातून जन्माला यायचे, परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाच्या पेटीतून तो राजा निवडण्याचा अधिकार हा टाटा बिर्लापासून तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला दिलेला आहे आणि तो समान अधिकार आहे. असं नाही की हा बलाढ्य आहे, पैशानं बलाढ्य आहे ना हा गरीब आहे त्याला वेगवेगळा, एका समानतेमध्ये सगळ्यांना आणण्याचं काम सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज जनता जनार्दन आहे, सगळ्याला माहिती आहे की आपण योग्य तो प्रतिनिधी जो समाजाची, देशाची सेवा करू शकतो अशा प्रतिनिधीला आपण निवडून दिलं पाहिजे, तरच संविधानाच्या त्या नियमावलीला अर्थ राहील. कारण आज संविधानानुसार जर देश चालला तर या देशाचं भलं झाल्याशिवाय कोणीच त्याला रोखू शकत नाही किंवा राहू शकत नाही. परंतु आज जर आपण बघितलं तर मतदारांनी, बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं मत दिलं नाही तरी चालेल, पण विकला जाऊ नकोस. त्यामुळे आपण मत देत असताना आपल्या बुद्धीचा वापर करून आपण योग्य तो उमेदवार निवडून द्यायला पाहिजेत. परंतु आता मी आधीच म्हटलं तुम्हाला, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात, प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने ते मतदान करत असतो. परंतु आपण आपले जे जागतिक हिरो आहेत, देशाचे हिरो आहेत, त्यांच्या विचाराला जर आपण थोडंसं जर उजाळा दिला तर नक्कीच आपण चांगले उमेदवार देशाला निवडून लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये पाठवू शकतो आणि या देशाचं आपण भलं करू शकतो.
झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारत देशामध्ये एक मॅसेज गेला होता की संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. हा महायुतीच्या विरोधातला मॅसेज होता. आपण राजकीय गोष्टी का घेत आहोत माहिती आहे का, की बाबासाहेबांना जी संविधान घटना लिहिली त्या भरोश्यावर आजची लोकशाही आहे, त्यामुळे आपण या प्रश्नावर येत आहोत. त्यावेळेस एक मॅसेज गेला होता की संविधान बदलणार आणि त्याचा परिणाम महायुतीला अतिशय कमी जागा मिळाल्या. या संदर्भात काय सांगाल?
ॲक्च्युली सर, मी राजकारणी नाही, मी कधी राजकारणी प्रश्नाची उत्तरही दिले नाही आजपर्यंत, कधी राजकारणी मुलाखतही दिली नाही. परंतु एक वकील या नात्यानं मी एवढं सांगू इच्छितो की भारतीय संविधान हे जगामध्ये सर्वात मोठं आणि अलिखित असं संविधान आहे की जे कागदावर शाहीनं हस्ताक्षरामध्ये लिहिलेलं संविधान आहे. आणि आजही आपल्या भारत सरकारनं ते त्याची जी पानं आहेत की याचं त्याला म्हणजे जपातून ठेवलेलं आहे त्याला. आणि अलिखित एवढं मोठं संविधान असून एवढ्या मोठ्या जाती धर्माला एकत्र आणण्याचं काम आपल्या संविधानानं या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज इतक्या वर्षापासून आपला देश हा संविधानावर चालत आहे. आता राहिला राजकीय टोलेबाजी काय असते किंवा राजकीय लोकांची मतमतांतरं काय असतात किंवा राजकीय लीडर लोकांची मतमतांतरं काय असतात, जनता त्याला कशी बळी पडते, परंतु एवढं मात्र नक्की वकील नात्यानं मी सांगू शकतो की संविधान बदलण्याची जी प्रक्रिया आहे ही फार किचकट आहे. आणि नुसतं म्हटलं की बाबा मी संविधान बदलतो म्हणून तसं संविधान बदलल्या जाऊ शकत नाही. आणि त्यासाठी एक नियमावली असते, संविधानानंच ठरवून दिलेल्या गोष्टी असतात, त्या दायऱ्यामध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीनं तुम्ही आज कोणी आलं आणि म्हटलं की बाबा मी संविधान बदलतो, तर संविधान बदलणं एवढं शक्य नाही. आणि देशाचं संविधान इतकं उत्कृष्ट संविधान आहे आपल्या देशाचं की त्या संविधानाला बदलणं माझ्या तरी मते अशक्यच आहे.
स्वातंत्र्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसह त्यांच्यासह महात्मा गांधी, इतर सर्वच मंडळी समजा ज्यांनी स्वातंत्र्य काळामध्ये आपला देश स्वतंत्र करण्यासाठी बलिदान दिलं, मेहनत घेतली, कष्ट भोगले, त्या लोकांच्या महापुरुषांच्या विचाराची जी गरज आज आपल्याला आवश्यक आहे, आजची जी घडामोडी पाहता तर त्या विचारांची गरज जनतेमध्ये आहे का? युवकांनी तसं ते विचार घ्यायला पाहिजे का, तसं वागायला पाहिजे का, आणि वागतात का? म्हणजे निव्वळ काहीतरी आपलं सत्कार घ्यायचा किंवा कार्यक्रम करायचे आणि त्या विचाराला आपल्या आचरणामध्ये आणायचं नाही किंवा आणलं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
सर, याबद्दल तर मी असं म्हणेल की शिवाजी महाराज असोत, बाबासाहेब आंबेडकर असोत, महात्मा फुले असोत, बहुजन विचाराचे देशाचे हिरो जे आहेत आपले, हे सगळे जे लोक आहेत, या सगळ्या लोकांनी कधीही सुद्धा एका जातीपुरता किंवा धर्मापुरता विचार केलेला नाही. आज आपण त्यांचे विचार जर बघितले, त्यांचे ग्रंथ जर वाचले, तर त्यांनी एकच गोष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवलेली आहे की हा माझा देश आहे आणि या देशातले राहणारे प्रत्येक बांधवाच्या हितासाठी किंवा विकासासाठी त्यांनी कामं केलेली आहेत. आणि आज आपण आजची परिस्थिती आपण जर बघतो तर आपण या सर्व लोकांना संकुचित केलेलं आहे. जाती धर्मामध्ये आपण त्याला वाटून घेतलेलं आहे, रंगामध्ये सुद्धा आपण त्याला वाटून घेतलेलं आहे. तर मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज युवकाला या विचाराची अतिशय प्रखर गरज आहे. त्या ठिकाणी त्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे की आपले जे आपण ज्यांना आपलं गॉडफादर मानतो, विचाराचे थिंक टँकर आहेत, तर त्यांचे विचार आपण 10% तरी अंमलात आणतो का? त्या विचारांना आपण चालतो का? आणि आज त्या विचारांना चालण्याची गरज आहे देशाला. छत्रपती शिवाजी महाराज असोत, बाबासाहेब असोत, महात्मा फुले असोत, किंवा जे आपले जे कोणी आपले देश घडवणारे ज्यांनी बलिदान दिलं, महात्मा गांधी असोत किंवा ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, अशा सगळ्यांच्या विचाराला घेऊन जर आपण चाललो तर मला असं वाटतं की देशामध्ये आपला भारत देश जो आहे संपूर्ण जगामध्ये एक वेगळ्याच लेवलवर आणि एक वेगळीच चमक आपल्या भारत देशामध्ये राहील. आणि त्या विचाराची आज आपल्याला खरोखरच गरज आहे.
तसेच आमचे विदर्भ सत्यजित चॅनलच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त तुम्ही जनतेला, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी एवढंच म्हणेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण आणि शैक्षणिक जे त्यांचा जो तो पिरियड होता तो अतिशय संघर्षमय होता. बाबासाहेबांनी खूप यातना भोगलेल्या आहेत, बाबासाहेबांनी खूप अवहेलना भोगलेल्या आहेत, बाबासाहेबांनी खूप अपमान सहन केलेला आहे. आणि त्या सगळ्या अपमानातून बाबासाहेबांनी त्या अवहेलनातून, त्या संघर्षातून एवढं उच्च शिक्षित, उच्च विद्या विभूषित, जगामध्ये त्यांच्यासारखा कोणी शिकलेला नाही, एवढ्या संघर्षातून त्यांनी हे घेतलं आणि आपल्या भारताचं संविधान लिहिलं. संविधान लिहित असताना बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस जो काही अथक परिश्रम घेऊन संविधान लिहिलं, त्यावेळेला बाबासाहेबांची प्रकृती तुम्हाला माहिती की अतिशय खराब होती. त्यांना ही लिहिणं शक्य नव्हतं. मी तर याही पुढे जाऊन म्हणेल की कदाचित जर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तर ते आणखीन जास्त दिवस जगले असते. परंतु मला असं वाटतं की जगामध्ये कोणी जो जन्म घेतो तर बाबासाहेब एक असामान्य असे पुरुष होते आणि त्यांनी जगामध्ये जन्म हा संविधान लिहिण्यासाठीच घेतला होता, या देशाचं भलं करण्यासाठी घेतला होता. आणि बघा, एवढी मोठी कटुता असताना, त्यांच्या आयुष्यामध्ये एवढा संघर्ष असताना बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा देशातल्या प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक जाती धर्माचं, प्रत्येकाचं हित, विकास आणि देशाचा विकास कसा होईल, देश महासत्तेकडे कसा जाईल आणि देश गुण्यागोविंदानं कसा लागेल, याच गोष्टीचा उल्लेख वाप त्या संविधानामध्ये आपल्याला समता, स्वातंत्र्यता आणि बंधुता या प्रिन्सिपलनुसार आपल्याला दिसून येतं. आणि शेवटी तुम्हाला मी एवढं सांगेन की आज ज्याची मुलं स्वतः केवळ पैसे जवळ नसल्यामुळं, दवाखान्यामध्ये नेता येत नसल्यामुळं ज्यांची मुलं आज वारली, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचा आवडता मुलगा राजरत्न आंबेडकर की ज्यांच्या मांडीवर त्यांनी उशाला घेऊन तो ठेवलेला असताना तो त्या ठिकाणीच वारला. आणि वारलेला असताना त्यांना ज्यावेळेला त्याला आपण एका नव्या कोऱ्या कपड्यामध्ये घेऊन जातो, तर अशा कपड्यामध्ये नेऊन जाण्यासाठी सुद्धा बाबासाहेबाच्या जवळ पैसे नव्हते. तेव्हा त्यांनी म्हटलं शेजारच्या बसलेल्या लोकांनी की बाबासाहेब राजरत्न वारलेला आहे. तेव्हा शून्य नजरेनं की त्याला त्याचं कफन मांडण्यासाठी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांजवळ पैसे नव्हते. तर त्या ठिकाणी माऊलीने, रमा माऊलीने त्या ठिकाणी एक बाबासाहेबाचा सत्काराचा तो फेटा होता तो काढला, त्या ठिकाणी तो त्याला त्याच्यामध्ये त्याला लपेटलं आणि त्याला त्या ठिकाणी त्याचा अंतिम संस्कार केला. आणि बाबासाहेबांना गोलमेल परिषदेला जायचं होतं आणि बाबासाहेब दुसऱ्याच दिवशी गोलमेल परिषदेला त्या ठिकाणी निघून गेलं. की म्हणजे मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की जो व्यक्ती म्हणजे जगामध्ये पैसे कर्ज विकत घेऊन पुस्तकासाठी घर बांधणारा आणि स्वतःच्या अपत्याकडं, स्वतःच्या परिवाराकडं दुर्लक्ष करून या जगाला आपला समाज, आपलं लेकरू, आपले मायबाप समजणारा एकच महामानव त्या ठिकाणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची समाजाला, देशाला अतिशय गरज आहे. आणि म्हणून आपण या महामानवाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन जर करायचं असेल तर मी एवढंच म्हणेल की आज आपण बाबासाहेबाचे विचार जेवढे आपल्याकडून होतील तेवढे आपण ते आचरणात आणले पाहिजे आणि आपण देश सेवेचा, देश कल्याणाचा विचार केला पाहिजे, कल्याणाचा विचार केला पाहिजे. आणि याच निमित्तानं बाबासाहेब आंबेडकर आपण खरी श्रद्धांजली वाहू, नुसते भाषण करून किंवा बाबासाहेबावर बोलून चालणार नाही. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आज या महामानवाच्या विचाराची देशाला खरोखरच गरज आहे.
हे होते ॲडव्होकेट संजय भाऊ नवघरे आपल्यासोबत. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अगदी कुटुंबापासून, सुरुवातीपासून गरिबी परिस्थिती, त्यांचं लिखाण, त्यांनी भारत देशाला दिलेलं एक संविधान, यासह राजकारण, सामाजिक कार्य या सर्व गोष्टीची अगदी अभ्यासपूर्ण आणि पद्धतशीरपणे मांडणी केली आणि एक आवाहन केलं की भाषण केल्याने किंवा काही गोष्टी केल्याने बाबासाहेबांचे विचार हे आपल्यामध्ये येणार नाहीत. जर बाबासाहेबांना खरंच आदरांजली आणि श्रद्धांजली व्हायची असेल तर त्यांचे विचार आपल्या आचरणात आणून त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजेत. तुम्ही आमच्या चॅनलला वेळात वेळ.